हर हर महादेव. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरामध्ये. श्रावणाच्या सगळ्यात शेवटच्या सोमवारी khamgaon शहरामध्ये कावड यात्रेचं आयोजन असतं. अगदी सुंदर अशी ही कावड यात्रा निघते. मुक्ताईनगर अर्थात चांगदेवमधून तापी पूर्णा संगमातून जल किंवा येरडीमधून पूर्णा मातेचं हे जल हे कावडधारी शिवभक्त हे जल घेऊन येतात कावडमध्ये आणि ते khamgaon शहरातील वेगवेगळ्या महादेव मंदिरांमध्ये महादेवांवर ते अर्पण केलं जातं. तर अगदी सुंदर अशी ही कावड यात्रा निघते. ही कावड यात्रा आपण पाहूया, काय काय देखावे असतात ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे khamgaon शहरातील कावड यात्रा आणि त्यानिमित्त अनेक जे कावडधारी आहेत ते याच भागातनं म्हणजे khamgaon शहरातून इकडे समोर जाणार आहेत. मी सध्या जलम नाक्याकडे आहे. इथे अगदी सुंदर हे आहे श्री चंदनशेष कावड यात्रा, हनुमंतराया आहे, नमस्कार करा. हा khamgaonचा जलम नाका आहे आणि हा पहिलाच गट आहे खरं तर, किंवा पहिलाच ग्रुप आहे. आज कावड यात्रेचं आयोजन आहे khamgaonमध्ये. हे बघा. तर इथे आहे श्री चंदनशेष कावड यात्रा. तर इकडे khamgaon नगरीचे माननीय आमदार आकाशजी फुंडकर हे या कावडधारी मंडळाचे स्वागत करत आहे. हार घालून त्यांचं स्वागत केलं जात आहे. आज न पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस केव्हाही येईल असं वाटतं आहे. ऊन सावली असं वातावरण आहे. आता आकाशजी फुंडकर हे भगवान महादेवांचे दर्शन घेत आहेत. पहा, इथे आधी महादेवांना फुलं अर्पण करून मग महादेवांचं दर्शन घेतलं त्यांनी. आपणही भगवान महादेवांचं दर्शन घेऊया. आज khamgaon नगरीमध्ये कावड यात्रा आहे. अनेक मंडळं याच रस्त्यावरून समोर जाणार आहेत आणि भरपूर असे डी जे आपल्याला दिसतील. इकडे भगवान महादेव आहेत, बघा, प्रणाम करा.
आणि आता आपण समोर जाऊयात, चला. आणि khamgaon शहरामध्ये चौका चौकांमध्ये अल्पोपहाराचे स्टॉल लागतात, जिथे हे जे कावडधारी आहे, शिवभक्त आहे, जे जल घेऊन येतात कावडमध्ये, पूर्णा नदीचं किंवा तापी नदीचं, तर ते पाणी ना ते महादेवांवर चढवतात, तर त्यांच्यासाठी ते लांबून यात्रा करतात. तर असे अल्पोपहार आहेत सगळीकडे, फ्रेंड्सकडे हे आहे, सो असं सगळीकडे होतं. इथे सुद्धा येणाऱ्या भक्तांसाठी चहा पाण्याची व्यवस्था आहे. आणि आणखी एक आणखी काय कावडधारी, अच्छा मागे खरं आणखी आहेत. हर हर महादेव. Oh, this is amazing. Chhatrapati Shivaji Maharaj, हर हर महादेव. नमस्कार करा. ठिकठिकाणी पोलिसांची व्यवस्था सुद्धा अगदी चोख आहे. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी khamgaonमध्ये कावड यात्रेचं आयोजन असतं आणि यावर्षी पाच श्रावण सोमवार आहे, तर हा शेवटचा. हे आहे जय भवानी कावड यात्रा, सानमारी फैल, khamgaon. नमस्कार. सध्या गोकुळ नगरपर्यंत आहे आणि इथे सुद्धा कावडधाऱ्यांसाठी अल्पोपहाराची सोय केली आहे. अनेक ठिकाणी khamgaonच्या चौका चौकांमध्ये लागतात. अनेक जण, तुम्ही कुठनं आला आहात? मुक्ताबाई चांगदेव, चांगदेव तापी पूर्ण संगमावरून आणलाय. अच्छा अच्छा. आज पावसाचं वातावरण आहे बघा आणि पाऊस येऊन सुद्धा गेलाय. मी खरं याच्या आधी शहरात आलो होतो आणि ओला होऊन गेलो. आता चेंज करून परत पुन्हा एकदा कावड यात्रा तुमच्या सर्वांना दाखवायची आहे म्हणून परत आलो आहे. आता ना समोर समोर जातो आहे गोकुल नगरकडून समोर हा अख्खा नांदुरा रोड आहे आणि आज अगदी उत्सवच असतो khamgaon नगरीमध्ये. तरी पावसामुळे सध्या थोडी कमी गर्दी आहे, तर खूप गर्दी असते. समोर स्मार्ट बाजार आहे, नवीनच सुरू झालं आहे इथे khamgaonमध्ये. तर हे जे कावडधारी मंडळ असतात ते जल तर घेऊन येतातच कावडमध्ये, पण त्यांच्यासोबत देखावे खूपच सुंदर असतात. हे आहे श्री कालिंका सार्वजनिक शिवभक्त मंडळ, श्री छत्रपती शिवाजी महाराज वेस, khamgaon.
ऑलमोस्ट सुटाळ्यापर्यंत पोहोचलो आपण. हर हर महादेव. हाय,
मला मग धन्यवाद तुमचे, तुम्हाला खूप.
you welcome. Har Har Mahadev. बघा महादेव, दर्शन घ्या. नमस्कार. आपण येऊन पोहोचलो आहोत सुटाळा खुर्द जवळ. सुटाळा खुर्दचा प्रवेशद्वार दिसतोय इथनं. या भागातनं जाणार तर जलम रोड आहे, हा नांदुरा रोड. इथेही अल्पोपहार ठेवला आहे. हे बघ, तू कुठला आहेस?
buldhana.
आणि
buldhana.
फक्त पाहण्यासाठी आलात?
हो, एकदम भारी वाटलं.
कसं वाटलं पाहून? हर हर महादेव. समोर आणखी एक कावडधारी मंडळ आहे आणि त्यांचा अगदी सुंदर प्रभू श्रीरामांचा देखावा आहे. अयोध्येतील प्रभू श्रीराम. ढग बघा किती काळे ढग आलेत, पाऊस येईल. आणि मी ना सुटाळ्यापर्यंत येऊन पोहोचलो. पायीच फिरावं लागतं खरं तर. एक रस्ता पूर्ण याच्यासाठी दिला जातो आणि एक साईडचा जो आहे तो फ्री असतो. हे गोपाळनगर मधले बजरंग दल शिवभक्त कावड डीजे. आणि इथे आहेत प्रभू श्रीराम. प्रभू श्रीरामांचा अयोध्येतील देखावा. नमस्कार करा त्यांना, खूप सुंदर. आणि मागे आहेत प्रभू श्रीराम. सुंदर प्रतिमा. खूप जोराचा पाऊस येईल असं वाटतं. चिंतामणी कावड यात्रा. हर हर महादेव. इथे अनेक असे ग्रुप आहेत. हे बघा किती सुंदर भगवान.
नमस्कार, कुठला आलाय?
वागदरी.
हा,
नाही, एरडी पूर्णा, एरडी पूर्णा.
येरडीचा पूल. हे बघा इकडे भगवान महादेव आहेत. खूप गर्दी आहे. जी एस कॉलेजचं गेट आहे. एका मागे एक अशा अनेक, हॅलो, हर हर महादेव. तर एका मागे एक असे अनेक कावडधारी मंडळ इकडे येतात आणि ना सगळीकडे डीजेचा आवाज असतो. हे बघा, हा आहे श्री नवयुग मानाचे कावड यात्रा, बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक khamgaon शहर बुलढाणा. मी ना पाऊस येईल अगदी जोराचा म्हणून हे अशी छत्री घेऊन आलोय सोबत. काळोखही सगळीकडे झाला आहे. भगवान महादेवांचं दर्शन घ्या. ज्या प्रकारे मोठे मोठे मंडळ आहे, छोटे छोटे मंडळी आहे. हे बघा, महिलांचं मंडळ सुद्धा आहे जो कावड घेऊन आला आहे. हे बघा, आणि अगदी सुंदर असा देखावा श्री नवयुग मानाची कावड यात्रा. हे बघा, इकडे हनुमंतराय आहेत आणि पोशाखही यांनी खूप सुंदर धारण केला आहे. हर हर महादेव, भगवान महादेव आहेत. ना भगवान महादेव दिसणार. यांनी जे वस्त्र परिधान केले आहे अगदी सुंदर, ते तुम्ही पाहू शकता. नमस्कार. आणि ते आगही हे करतायत. की दूर दूर नजर जाईन तिकडे सगळ्या तुम्हाला हे कावड मंडळ दिसतील. अख्खा नांदुरा रोड आहे. पाऊसही आता सुरू झाला आहे. हे बघ, आणखी एक जगदंबा सेवा ग्रुप, बलवारपुरा, बाळापूर फैल, khamgaon.
आता समोर आहे नेताजी नवयुवक मंडळ, जगदंबा चौक, khamgaon. खूप सुंदर भगवान महादेव. चालून चालून मी बोर्डी नदीच्या ब्रिजकडे सुटाळ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. आणखी एक मंडळ, जय गजानन कावड यात्रा शिवभक्त मंडळ, सुटाळपुरावासी. ढोल आहेत बघा, मागे हनुमंतराय आहे. आणखी एक आहे सकल मराठा समाज कावड यात्रा, बाळापूर फैल khamgaon. यांचा खूप सुंदर पोशाख. जय हर महादेव. खूप सुंदर भगवान श्रीकृष्ण आहेत. नमस्कार. समोर आहे श्री भादवी माता मित्रमंडळ कावड यात्रा अभिमताना. आणि तिकडे भगवान महादेव आहेत, सुंदर असे. नमस्कार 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 करा. तुमच्या ग्रुपचं नाव काय?
आमच्या ग्रुप
भादवी माता.
बाजू कावड यात्रा.
भादवी माता कावड यात्रा. ओके ओके, चला बाय बाय. बोलण्या बोलण्यामध्ये अनेक ग्रुप निघून जातात. बघा कावड हनुमंतराया. हा बोर्डी नदीचा ब्रिज आहे. सुटाळ्यातून बोर्डी नदी वाहते, त्याचं ब्रिज आहे. आणि इथे भरपूर पाणी जेव्हा पूर येतो तेव्हा हा रस्ता बंद होऊन जातो. हा नांदुरा रोड आहे.
इथनं खाली नदी दिसेल, ते मी तुम्हाला दाखवतो. समोर सुटाळा आहे. हर हर महादेव. तर ही बोर्डी नदी आहे जी सुटाळ्यातून वाहते. समोर सु-, सुटाळा आहे आणि इथे आणखी एक सती फैल कावडधारी मंडळ, तोही मी तुम्हाला दाखवतो. हा, हा बोर्डी नदीचा ब्रिज आहे. सती फैल कावडधारी मंडळ आहे हा, आणि येत आहेत. मला खरंच जेवढं जमतं मी तेवढं तुम्हाला दाखवतो आहे, कारण आता पावसाचंही हे आहे ना, पाऊस आला तर कदाचित शूट नाही होऊ शकेल, कॅमेरा चालणार नाही. हे बघा, खूप सुंदर सती फैल कावडधारे मित्र मंडळ यांची ही कावड यात्रा. पोशाख बघा त्यांनी किती वेगवेगळे घातले आहेत. सो माझ्यासोबत हनुमान व्यायाम मंडळाचे अमोलजी अंधारे आहेत. सर, हे कावड यात्राबद्दल थोडं सांगा ना, इथला स्पेशली हा जो तुमचा गट आहे.
खामगावमध्ये राजराजेश्वर नगरी अकोला सारखीच खामगावातल्या सर्व हिंदू मंडळांनी कावड यात्रेचं प्रस्थ आता खामगावात वाढलेलं आहे.
हम्म.
कावडच्या माध्यमातून देश, धर्म, राष्ट्र आणि हिंदुत्वासाठी काम करण्याची प्रेरणा तरुणांनी घेतलेली आहे.
ठीक. हम्म.
पण यासोबत तरुणांनी निर्व्यसनी राहून ही कावड साजरी केली पाहिजे.
हम्म.
व्यसनाचं प्रमाण कमी झालं पाहिजे. देश, धर्म आणि राष्ट्राप्रती जागरूक असलं पाहिजे. लव जिहाद, धर्मांतरण, गोवंश हत्या हाचा संकल्प केला पाहिजे की प्रभू शंकरांनी या सर्वांना सद्बुद्धी दिली पाहिजे आणि लवकरच देशामध्ये लव जिहादचा कायदा, धर्मांतरणचा कायदा आणि गोवंश हत्या प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी ही झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ही सुद्धा आग्रही मागणी या कावडच्या माध्यमातून आमची सर्व कावडवासियांची आहे.
हम्म.
बोलो जय श्रीराम.
आता ही जी कावड आहे ते कुठनं आली आहे तुमच्या?
आमची कावड चांगदेव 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 मुक्ता मुक्ताईनगरच्या पुढं तिथून आलेली आहे आणि आज खामगावमध्ये आलेली आहे.
मुक्ताई ना का? हा
एकूण शंभर कार्यकर्ता कावडमध्ये गेले होते.
सर, हे किती गट असतात, म्हणजे किती?
किलोमीटर.
किती कावड ग्रुप असतात जे khamgaonमध्ये प्रत्येक वर्षी येतात?
khamgaonमध्ये मला वाटतं की वीस पंचवीस मंडळं, प्रत्येक मंडळामध्ये शंभर दीडशे कार्यकर्ता असतात आणि दीड ते दोन हजार लोक हे कावड घेऊन येतात आणि khamgaon शहरातले लाखो लोक यात सहभागी होतात.
हम्म. हम्म. येस,
सगळे मंडळ एकच उद्देश आहे, भगवा आणि हिंदुत्व.
सगळे. Thank you very much. कावडधारी मंडळ, रामदल शिवभक्त कावड यात्रा मंडळ, अ, भोईपुरा महाराज छत्रपती शिवाजी महाराज वेस, भोईपुरा khamgaon. आधी डीजे असतो आणि मग भगवान महादेवांची प्रतिमा आणि त्याच्यासोबत कावडधारी, अ, जल घेऊन जे येतात. सध्या कावड आहे, त्यात जल आहे. आणि इकडे बघा, श्री काशी विश्वनाथ शिवभक्त कावडधारी मंडळ धोबी खदान. किती सुंदर भगवान महादेव बघा, किती भव्य रूप आहे. आधी शिवलिंग आहे आणि मग भगवान महादेव. नमस्कार करा. आपण आहोत बोडी ब्रिजवर, सुटाळाजवळ. हे आहे शिवगर्जना कावड यात्रा घाटपुरी नाका. भगवान महादेव सुद्धा आहेत. ही कावड खरं तर आली आहे मुक्ताईनगर मधून आली आहे. सुंदर. हर हर महादेव. वीर लहुजी प्रतिष्ठान महाकाल चौक khamgaon. त्यांचे महादेव आहे. ते थोडं थांबलंय, विश्रांती घेत. कान्होबा कावडधारी मित्रमंडळ सजनपुरी. काही येरडीकडून येतात जल घेऊन. ते बघ मागे अगदी सुंदर महादेवांचा देखावा. आणि खरं तर मी सुटाळापर्यंत येऊन पोहोचलो, सुटाळा बुद्रुक. मागे बघा किती सुंदर देखावा. हे बघा सुटाळा बुद्रुकचं बस स्टँड. भव्य असे महादेव, बघ किती सुंदर.
तर हे दादा सुद्धा आहेत. काय नाव तुमचं आणि तुम्ही जल कुठून आणलं आहे?
गंगाराम सावरकर, मुक्ताईनगर.
मुक्ताईनगर. किती टाई किती वेळ लागतो? काल निघाला होता तुम्ही?
आम्ही मंगळवारी शुक्रवारची रात्री निघालो होतो.
अच्छा, आपल्याकडे श्रावणाच्या चौथ्या सोमवारीच ही यात्रा असते ना?
हा, चौथा सोमवार.
यावर्षी पाच श्रावण सोमवार.
हा, या पाचवी पाचवी पाच आले हे वडे.
मग आता किती तास लागले तुम्हाला इकडे यायला?
मला जो सुंदर हे आमचे अध्यक्ष.
अच्छा, नमस्कार.
हे आमचे अध्यक्ष.
हे कधी निघाला होतात म्हणजे तुम्ही येर?
शुक्रवारी.
अच्छा, मुक्ताईनगर मधून.
मुक्ताई, चांगलं मुक्ताईनगर.
हा, एक रात्री निघाला होतात का?
हा, दिवसा चार पाच वाजता संध्याकाळी शुक्रवारी.
हो, शनिवारी शनिवारी. धन्यवाद माहितीसाठी. हर हर महादेव. आता खूप विजा चमकताय आणि भरपूर पाऊस येईल. अगदी काळे कुट्टे ढग आलेत आणि हा शेवटचा मंडळ होता कान्होबा कावडधारी मित्र मंडळ. सध्या मी आहे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक, सुटाळा बुद्रुक येथे. तर एवढेच मंडळ किंवा एवढ्या सगळ्या मी कावड मंडळ पाहिले आज. अशी काहीशी आता ही शहरभर जाते आणि मग हे जे जल घेऊन येतात अगदी जसं मुक्ताईनगरमधून किंवा येरडीमधून पूर्ण नदीचं जे जल घेऊन येतात कावडमध्ये, मग ते वेगवेगळे जे मंदिरं आहेत महादेवांची तिथे ते जल अर्पण करण्यात येतं महादेवांना. आता पाऊसही सुरू झाला आहे, आपणही निघूया घरी. खरं तर मी शहरामध्ये आणखी आताच जाईल तर तिकडे आवाजच येणार नाही. खूप खूप आवाज आहे आज, डी जे वगैरे या सगळ्यांचा. आता लिटरली दुपार आहे आणि असं वाटतंय की रात्र झाली आहे एवढे. तर आपण विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरातील सुंदर अशी कावड यात्रा पाहिली. अर्थात हे कावडधारी किती लांबून येतात आणि अगदी सुंदर त्या कावडमध्ये जल घेऊन ते महादेवांवर अर्पण करतात. तर ह्या कावडमध्ये सुंदर असे देखावे आहेत ते सुद्धा आपण पाहिले, खूप सुंदर. आणि येताना घरी खूप पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे मी तिथे सुटाळा बुद्रुकच्या बस स्टँडवर थांबलो होतो. खूप पाऊस होता तिकडे. त्यात मी फोन चेक केला आणि कळलं की आपले यूट्यूबचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे, एक लाखांचा यूट्यूबचा परिवार. तर सर्वांचे सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन सगळ्यांना. असंच अविरत आपण व्हिडिओ समोरही पुढे तुमच्या सगळ्यांसाठी मी घेऊन येईल. आणि तुम्हाला आणखी कुठल्या khamgaon शहरातील व्हिडिओ पाहायचा आहे तर तुम्ही मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. बरं, हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Har Har Mahadev.